नमस्कार मैत्रिणींनो, आज मकर संक्रांति स्पेशल तिळगुळ आणि तिळाची वडी पाहूया. अगदी खुसखुशीत अशी ही तिळाची वडी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुमच्या कुटुंबाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ बनवण्यासाठी अगदी मोजकंच साहित्य लागतं. त्यासाठी मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम पांढरे तीळ घेतले आहेत, दोनशे पन्नास ग्रॅम गूळ, शेंगदाणे दीडशे ग्रॅम एक वाटी आणि वेलची पूड दोन चमचे घेतलेली आहे.
नमस्कार, kitchenkattarecipesमध्ये मी Harshada Mhatre आपले स्वागत करते. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, त्यामुळे आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील.
इथे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये आपण तीळ घालूया. तीळ छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून होत आहेत तोपर्यंत आपण शेंगदाणे त्याचे तुकडे करून घेऊया. म्हणजे आपल्याला अख्खे शेंगदाणे न ठेवता त्याचे दोन तुकडे कर-, करायचे आहेत. त्यामुळे ते मिक्सरला न वाटता आपण एका पिशवीमध्ये घालून ते लाटण्याने लाटून घेऊया थोडेसे, त्यामुळे त्याचे दोन तुकडे होतील. जर मिक्सरला फिरवलं तर बारीक पूड होते, त्यामुळे अशा पद्धतीने केलं तर व्यवस्थित असे दोन तुकडे आपल्याला झालेले दिसतील. तर इथे पाहू शकता तुम्ही तीळसुद्धा छान भाजून झालेले आहेत. आता मी त्याच कढईमध्ये गूळ घालून घेते. गुळाचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. चिकीचा गूळ वापरला तर चिकी कडक होते आणि जर तुम्हाला सॉफ्ट चिकी किंवा तिळगुळ बनवायचे असतील तर तुम्ही नॉर्मल गूळ वापरू शकता. नॉर्मल गुळाची चिकी आणि तिळगुळ सॉफ्ट होतात, तर चिकीचा गूळ वापरून कडकपणा येतो त्याला, किंवा तुम्ही मिक्सही घेऊ शकता. इथे मी फक्त चिकीचा गूळ घेतलेला आहे. आता यामध्ये आपण वेलची पूड घालून घेऊया. वेलची पूड अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही यामध्ये रोज इसेन्ससुद्धा घालू शकता. आता यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया, तीळ घालून घेऊया आणि हे साधारण असे थोडा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. कंटिन्यू आपल्याला हे परतत राहायचं आहे, नाहीतर खाली चिटकू शकतात किंवा करपूही शकतात. त्यामुळे आपण हे कंटिन्यू परतत राहायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता इथे माझे तीळ छान असे रंग बदलेपर्यंत भाजून झालेले आहेत. आता मी एका ताटाला तूप लावून घेते. तूप किंवा तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लावू शकता. इथे मी तूप लावून घेते आणि त्यामध्ये आपल्याला गरम गरम बॅटर ओतून घ्यायचं आहे.
तुम्हाला जर चिक्की जास्त पातळ हवी असेल तर थोडंसं बॅटर घालून ते पसरवून घ्या. मला थोडी जाड चिक्की हवी आहे म्हणून मी थोडं जाडसर बॅटर थोडं जास्त घेतलेलं आहे आणि जाडसर चिक्की बनवणार आहे. छान असं व्यवस्थित पसरवून झालं की उलटण्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, त्यामुळे ते चिटकणार नाही आणि अशा प्रकारे सपाट करून घ्यायचं आहे. आणि कडाही अशा स्क्वेअर शेपमध्ये करून घेतल्या तर कापायला चिक्की कापायला बरी पडते. आता यावर मी रोज पेटल्स घालून घेते. गुलाबाच्या पाकळ्यांनी छान वासही छान येतो आणि चिकीला रंगही सुंदर येतो, त्यामुळे मी इथे गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. अगदी ऑप्शनल आहेत, तुम्हाला नसतील घालायच्या तर स्किप करू शकता. तर अशा प्रकारे आपली चिक्की तयार आहे. हिला लगेचच आपल्याला कापायचं नाहीये. आता चिक्की सेट होतीये तोपर्यंत मी इकडे तिळगुळ वळून घेते. आणि तिळगुळ वळण्यासाठी अगदी सोपी पद्धत म्हणजे हात न भाजता तिळगुळ वळायचे असतील तर हाताला छान असं तूप लावून घ्या आणि एका मोठ्या चमच्यावर हे मिश्रण काढून घ्या आणि त्यानंतर छोट्या चमचाने आपल्याला जसे तिळगुळ वळायचे आहेत त्या आकाराचं मिश्रण घेऊन आपल्याला तिळगुळ वळायचे आहेत. यामुळे हात अजिबात भाजणार नाहीत. असेच करत आपल्याला थोडे थोडे लाडू वळून घ्यायचे आहेत. थोडं थोडं मिश्रण एका मोठ्या चमच्यावर काढून नंतर ते छोट्या चमच्याने काढून घ्यायचं. सगळं जर खालून आपण घ्यायला गेलो तर आपले हात भाजू शकतात, त्यामुळे ही ट्रिक नक्की यूज करा. आता मी इथे गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक लाडूसाठी एक पाकळी वापरून अशा प्रकारे तिळगुळ लाडूला थोडं सजवलं आहे. आता इथे चिकीचं मिश्रण हाताला लागत नसेल तर लगेच सुरीने कट करून घ्या. जर मिश्रण हाताला लागत असेल तर ते लगेच कट करून घ्यायचं नाही, नाहीतर सर्व मिश्रण सुरीला लागून येतं. त्यामुळे थोडा वेळ थांबून ते हाताने चेक करून बघायचे. आता इकडे शेवटचं मिश्रण उरलं आहे, पण ते थोडं कडक होतं, त्यामुळे आपण अगदी अर्धा मिनिट गॅस मोठ्या फ्लेमवर ठेवून पटापट मिश्रण परतून घ्यायचे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी एक मिन अर्ध्या मिनिटात लगेचच हे मिश्रण सुटू लागतं आणि लगेच पुन्हा गरम गरम असतानाच लाडू वळायला घ्यायचेत.
अशा प्रकारे आपले सर्व तिळगुळ बनवून झालेले आहेत. आता आपण चिक्की ताटापासून वेगळी करून घेऊया. जर चिक्की सहज निघत नसेल तर अर्धा मिनिटभर ताटासकट गॅसवर ठेवून द्या आणि अर्ध्या मिनिटाने लगेचच चिक्की सुटू लागते, त्यानंतर ती काढून घेऊ शकता. आता मी कडक होण्यासाठी दुसऱ्या ताटात काढून घेत आहे. पूर्णपणे चिक्की कडक झाली तरच त्याच्या वड्या पाडायच्या आहेत. अग जर आपण नरम असताना चिक्कीच्या वड्या पाडायला गेलो तर त्या अगदी वाकड्या तिकड्या होऊन जातील, त्यामुळे चिक्की पूर्ण सेट झाल्यावरच त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता आपल्या सर्व वड्या तयार करून झालेल्या आहेत. आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनसुद्धा दाबा, त्यामुळे आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. आणि पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, गोड गोड कमेंटसुद्धा करा आणि लवकर लवकर सबस्क्राईबसुद्धा करा. Bye bye.